नमस्कार, TypingBuddy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मी स्वागत करतो. आजचा जो व्हिडिओ बनवतो मी द्यवरती, तो तो थोडा खास आहे आजचा व्हिडिओ जरा, कारण की हा द्यचा प्रॉब्लेम खूप जणांना येतो. त्यातल्या त्यात आपली TypingBuddy website वापरताना बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम आलेला आहे. तरी मी हा हा व्हिडिओ थोडासा नॉर्मल लेंदी होईल, जास्त बी लेंदी होणार नाही, कारण की ह्या द्यबद्दल काय म्हणजे कशा काही गोष्टी आहेत की त्या सांगणं म्हणजे समजलंच पाहिजे मुलांना, तर त्या कशा ते तुम्हाला सांगतो मी. आता द्य द्यला आपण द ला य जोडतो, बरोबर आहे. आणि तो मग तो सुद्धा दोन प्रकारे I S एममध्ये टाईप करता येतो आपल्याला. द ला य शिफ्ट दाबून हा जो सिम्बॉल असतो का नाही, ह्याला टिल्डा सिम्बॉल मानला जातो. टिल्डा तो कुठं असतो, तर जो लेफ्ट लेफ्ट हँड साईडचा जो टॉप कॉर्नर आहे ना, तिथे एक एस्केप की असते, त्याच्या खालचा सिम्बॉल जो असतो त्याला टिल्डा सिम्बॉल मानला जातो, तिथं असतो. तर आता मला जर I S एमची ह्यात दाखवायचं झालं, ओके, I S एमचा layout floating keyboard काढतो मी, हा दिसतोय का, हा टॉप कॉर्नर. तर हा द्य द्य हा द्य तो, ओके. आणि हा दुसरा जो खालचा द आणि य दिसतो ना, याचा पाय मोडला जातो. पाय मोडलेला नाही ॲक्च्युअलीमध्ये, मी आता पाय मोडण्याचा प्रयत्न करून म्हणजे बदलतो मी ह्याला एक मिनिट. ओके ओके, हा पाय मोडला त्याचा झाला. तर आता ह्यांना कीज कोणत्या, तर कीज अशा शिफ्ट आणि टिल्डा दाबलं ना डायरेक्ट the येतं. ओके, आणि इथं हा द य सुद्धा तो बी द्यच झाला. तर त्यासाठी काय करावं लागतंय की आपल्याला पहिल्यांदा द दाबावा लागतो, तो एन एन ह्या कीवरती आहे. त्याच्यानंतर त्या दचा पाय मोडावा लागतो आपल्याला शिफ्ट शिफ्ट प्लस चिन्ह दाबून, ते प्लस चिन्ह बॅकस्पेसच्या शेजारचं. आणि त्याच्यानंतर य यसाठी आपल्याला ना हे सेमिकॉलनचं चिन्ह आहे, त्या सेमिकॉलन बटनावरती य आहे, म्हणजे जी मिडल रो आहे तिथनं त्या म्हणजे एंटरच्या एंटरच्या शेजारचं सेकंड नंबरचं बटन हे असं आहे. आता ज्यावेळेस मी म्हणजे काय म्हणतात म्हणजे ज्यावेळेस आपण सगळेजण हे करत म्हणजे प्रॅक्टिस करत होतो त्यावेळेस मला सुद्धा प्रॉब्लेम येत होता की ह्या द्यसाठी काय आणि हा द य दोन्हीचा अर्थ एकच, पण कधी कधी जर तुम्ही बघितलं असेल पेपरमध्ये वाचताना वगैरे टाईप करताना, तर कधी कधी हा शब्द येतो द्य, तर कधी कधी असं दला पाय मोडून य दाबलेला असतो, य य दिलेला असतो. मग आपण त्यावेळेस आपल्याला कन्फ्यूज होतो की राव हे बी एकच अर्थाचे शब्द आहे पण हे वेगवेगळ्या पद्धतीने लिहिले आहे, आपण कसं लिहायचं? आपल्याला सोर्स पॅसेजमध्ये समजा हा द्य आला तर काय करायचं आणि आपण हा द्य लिहिला तर काय होईल आपलं? तर सांगण्याचा एकच अर्थ आहे की आपल्याला सोर्स पॅसेज आहे तसं खाली टाईप करून लिहायचं आहे. तर तुम्हाला जर I S एममध्ये कीबोर्डवरती ही की ऑलरेडी दिली दिली असताना तुम्ही हे टाईप करू शकत नाही the plus य. तुम्हाला म्हणजे टाईप करू शकता, काय नाही, अर्थ एकच आहे. हा द्यचं जर जर समजा बदलून जर हा सिम्बॉल तयार होत असेल तर खूप चांगले, पण एका की म्हणजे ही एका की स्ट्रोकने येणारी ही तिथं तिथं तुम्ही एक दोन तीन की स्ट्रोक मारताय, ती चुकीची पद्धत झाली ना. स्पीड वाढणार नाही असे, उलट तुम्हाला वेळ जास्त लागणार आहे. हां, आणि अजून सांगतो तुम्हाला आता प्रॉब्लेम म्हणजे पुढचा, म्हणजे असा एक जेन्युइन म्हणजे काय म्हणतात माहिती असेल हा प्रॉब्लेम काही जणांना, तरी बी हा मी सांगतो तुम्हाला. आता इथं मी ना म्हणजे I S M I S एममध्ये रेमिंग्टन कीबोर्ड लेआउट आहे, बरोबर आहे. तर मी ह्यांचं ना फॉन्ट चेंज करतो. आता सध्याला ना मी इथं माझ्याकडे डी व्ही टी योगेश हा फॉन्ट आहे, I S एममध्ये हा I think default font होता, बरोबर आहे. तर त्यानुसार जर मी दे टाईप करायला गेलो का नाही, शिफ्ट आणि सॉरी इथं टाईप करायचं आहे, ओके, शिफ्ट दाबला आणि टिल्डा, हा द्य आला. ओके, I S एममध्ये डी व्ही टी योगेश हा फॉन्टने टाईप करतोय मी सध्याला. ओके, आणि त्याच I S एममध्ये ज्यावेळेस मी हे अशा पद्धतीने टाईप करायला जातो का नाही त्याच फॉन्टमध्ये I S एममध्ये, तर आता टायपिंग कसं होतं नीट बघा. मी एन म्हणजे द दाबतो, त्याचा पाय मोडतो आणि त्याला य देतो. हा बघा, म्हणजे दोन्ही पद्धतीने टाईप केलं मी, ह्या पद्धतीने करू द्या शिफ्ट प्लस टिल्डाने आणि ह्या पद्धतीने तीन की स्ट्रोकने करू द्या, तर एकच येतो. ओके, पण आता प्रॉब्लेम कुठे येतो, जर काही जणांनी इथं फॉन्ट बदलला, ओके, मी खाली लिहून दाखवतो वाटलं तुम्हाला, काही जणांनी फॉन्ट बदलला आणि इथं डी व्ही टी योगेशच्या ऐवजी मंगल फॉन्ट घेतला. आता कसं होतं बघा, फॉन्ट चेंज झाले की थोडासा आकार शब्दांचा बदलतात, मान्य करतो मी. तर मी काय करतो, पहिल्यांदा हा शिफ्ट प्लस टिल्डा दाबून दाखवतो तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये होतं काय. तर शिफ्ट प्लस टिल्डा दाबला, हा पाय द ला पाय मोडला आणि त्याला या आलेला आहे. ओके, सेम मी आता काय करतो, the mode the घेतो, त्याचा पाय मोडतो आणि त्याला ये देतो.
ओके, हा द्य आला. मला सांगा, फक्त इथं मी मंगल फॉन्ट यूज केलं तर द्य असं येतोय आणि D V T Yogesh use केला तर द्य असा येतोय. दोन्ही शब्द एकच, अर्थ एकच. ह्या कन्वर्ट झालं लगेच योगेश योगेश केल्यावर. ओके, आता मी ह्यालाच मंगलमध्ये करतो, मंगलमध्ये कन्वर्ट केलं, द्य आला. ओके, मग ज्यावेळेस TypingBuddy मी म्हणजे बनवत होतो ना त्यावेळेस मला हा प्रॉब्लेम जाणवला की बाबा वेगवेगळ्या फॉन्टमध्ये वेगवेगळे अक्षर असे बदलले जातात, मग काय करायचं ह्याच्यावर? तर मग ह्याच्यावरती उपाय असा काढला गेला की ज्यावेळेस हा म्हणजे टाईप करताना जर समजा हा वर्ड आला, आता एक्झाम्पलमध्ये जर मी असं घेतो, ओके, एक्झाम्पल घेतलं विद्यालय, जर तुम्हाला सोर्स पॅसेजमध्ये असा शब्द दिला तर सपोजली तुम्ही हाच टाईप करायचा. मग त्यासाठी मी काय केलं गेलं की शिफ्ट प्लस टिल्डा हा रेमिंग्टन कीबोर्डमध्ये ऑलरेडी दिलेला द्य, मग मी तसाच तो तसाच घेतला आहे, त्यात काय बदल केलेला नाही. आणि जर समजा आता काही वेळेस आता हे तर मी मंगल फॉन्ट घेतला, ओके, मग तिथं विद्यालय टाईप करतो. ओके, तिथे बी सेम प्रॉब्लेम, इथं द्यला य आला, ओके, असंच राहतो. आणि अजून दुसऱ्या पद्धतीने मी टाईप केला we shift दाबून टिल्डा दाबला विद्यालय, हिथं असंच राहतो. मग एकदा पेपरमध्ये वाचताना कुठल्या तरी एका बुकमध्ये वाचताना तिथं सुद्धा असं द ला पाय मोडून य ल दिलं होतं. मग म्हणलं कुठला सिम्बॉल घ्यायचा ह्याला, तर मग त्यासाठी काय केलं की जी ही श हा जी ही पद्धत नाही की द दाबायचा पाय मोडायचा य करायचा, ही त्यासाठी मी मग लेंदी प्रोसेसमध्ये ठेवली आणि हे द टाकायची मी शॉर्ट प्रोसेसमध्ये ठेवली. म्हणजे जी रेमिंग्टन कीबोर्डवरती दिले ती तसंच रेमिंग्टन कीबोर्ड आम्ही घेतला, त्याला अजिबात हलवलं नाही. त्याच्यामुळं मग आपल्या पॅसेजमध्ये आता की असा जर विद्यालय शब्द आला किंवा असा जर शब्द आला तर तुम्हाला सपोज मग तिथं काय करावं लागतं की शिफ्ट प्लस टिल्डाच दाबावं लागतं. आणि समजा असा द्य जर आला तर तुम्हाला तिथं काय करावं लागतं की द त्याचा पाय मोडावा लागतो आणि त्याला य द्यावा लागतो, ह्या त्याला त्याला दुसरा कोणता पर्याय नाही, असंच आहे. मग मी तुम्हाला जर आपल्या साईटवर जाऊन दाखवलं, हे चालूच आहे, प्लेग्राऊंडमध्ये जातो मी, अरे कनेक्शन गेलं आहे माझं वायफायची, ठीक आहे जाऊ द्या. सांगायचा अर्थ असाच आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. ठीक आहे, हेच सांगायचं होतं की द्य हा सुद्धा दोन पद्धतीने दोन टाईप केला जातो, तो असा आहे. आणि सपोजली जर समजा एक्झाम एक्झाममध्ये जर जाऊन तिथं तुम्हाला हा द्य जर समजा असाच यायला लागला, म्हणजे तुम्ही असा टाईप असा शिफ्ट प्लस टिल्डा दाबला काय आणि शिफ्ट प्लस म्हणजे एन the दाबून पाय मोडून त्याला य दिला, दाबल्यानंतर सुद्धा असाच यायला लागला काय, दोन्ही एकच शब्द आहेत असं समजून घालायचं आणि टायपिंग करायचं. त्यामुळे त्याला काय असं चुकणार असं काहीच नाही, कोणत्याही पद्धतीने तुम्ही टाईप करा ते बरोबरच धरलं गेलं जाणार. असं बी का अशाच प्रॉब्लेममुळं मला सुद्धा वाटतं की दोन हजार एकवीसची री एक्झाम घेतली गेली असेल. आणि दुसरी गोष्ट की जो आपले पेपर चेक होतोय तो मॅन्युअली चेक केला जाते, कारण की आयोगाने त्याच्या नोटिफिकेशनमध्ये सांगितलं होतं की आम्ही पे पेपर हे तज्ज्ञांकडून चेक करून घेतलं जाते. मग ते त्यासाठी ह्यासाठीच असेल असं वाटतंय की कधी कधी असं येतंय किंवा दुसऱ्या काहीतरी गोष्टी असतील, डबल स्पेस वगैरे सगळं चुकीचं दाखवतंय. डबल स्पेस असल्यानंतर मग एक एका स्पेसमुळं पुढचं सगळं चुकीचं दाखवतंय. तर कसं असतं, तज्ज्ञांकडून चुक म्हणजे चेक केलं का नाही ते मॅन्युअली, तिथं ते डबल स्पेसला मग एक स्पेस चूक धरली जातो आणि तिथे एक स्ट्रोक चुकला जातो, मग ती एक वर्ड एक ती एक स्ट्रोक एक चूक झाल्यासारखं असं मानली जाते. पण सॉफ्टवेअरमध्ये काय होतं मग मित्रांनो की ज्यावेळेस तुम्ही शब्द म्हणजे ज्यावेळेस सॉफ्टवेअर असं चेक करायला जातो का नाही, त्यावेळेस तो शब्द म्हणजे शब्द टू शब्द म्हणजे वर्ड टू वर्ड कम्पॅरिझन करत जातो. हा विद्यालय शब्दाला तुम्ही टाईप केलेला विद्यालय मॅच होतोय का, होत असलं तर ठीक बरोबर आहे, नाही तर तो चुकलं चूक जा चूक धरलं म्हणून समजून जातो. मग कधी कधी जर समजा तुमच्याकडून डबल स्पेस पडला का नाही, तर तो सॉफ्टवेअर त्या डबल स्पेसला वर्ड कन्सिडर करतो. ओके, मग तिथनं पुढचं सगळे शब्द ते तुम्हाला चुकीलाच दाखवलं जातं की त्या ह्याच्यामध्ये सॉफ्ट म्हणजे सॉफ्टवेअरमध्ये. हा तर तिथला मागचा म्हणजे हे ड्रॉबॅक आहे. त्यामुळे मग सॉफ्टवेअर बनवताना बऱ्याच जणांनी वेगवेगळे पद्धत केल्यात. काही जणांनी तर असं केलं, म्हणजे मी एक एक जणांचा सॉफ्टवेअर बघितला होता की मला माहीत नाही ते कुठला होता, पण त्या असं बघितलं होतं की त्यांनी म्हणजे एक स्पेस दिला तर तो एकच पडणार, त्यानंतर दुसरा स्पेस दाबला तरी तो पुढं जात नव्हता, म्हणजे ती एकच स्पेस तिथं थांबायचं, त्या पुढं जात नव्हतं, त्या पुढं ती शब्दच टाईप करावा लागायचा आपल्याला. असं बी आहे. सांगण्याचा अर्थ असंच आहे की हा फॉन्टमुळं प्रॉब्लेम येतो द य आणि द्य. तर तुम्हाला आता समजा typing Buddy प्रॅक्टिस करताना जर समजा असा द्य आला तर त्यासाठी तुम्हाला एकच आहे शिफ्ट प्लस टिल्डा असं दाबायचं, आणि असा the N य आला तर तुम्हाला त्यासाठी म्हणजे एन शिफ्ट त्याचा पाय मोडायचा आणि त्याला मग य द्यायचा, म्हणजे द त्याला पाय मोडून य द्यायचा, असं करायचं आहे. ओके, ठीक आहे. तुम्हाला म्हणजे समजलं असं ना हे गोष्टी, थोडं जरा हा कॉम्प्लिकेटेड इश्यू होता द्यचा. ठीक आहे, चालतंय. म्हणजे.